आयुष्यात काही स्वप्न जेव्हा पूर्ण होतात ना, तेव्हा ते स्वप्न ना शब्दात मांडता येतात ना कुणाला सांगता येतात. फक्त या आठवणी हमेशा ते हमेशा डोळ्यामध्ये साठवून राहतात. असाच काहीतरी किस्सा आपला या Chennai च्या सिरीजमध्ये झालेला आहे आणि तो तुम्हाला आता दिसेलच.
नमस्कार मित्रांनो, मी Ravi patil स्वागत करतो तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. जसं की मी सांगितलं होतं की आपण लवकरच Chennai साठी निघणार आहेत ऑफिसच्या कामासाठी, तर आपली पॅकिंग वगैरेही झालेली आणि आता आपण निघतोय Chennai साठी. आता वेळ झालेली आहे सकाळचे दोन, म्हणजेच रात्रीचे दोन, आणि थोड्याच वेळात फ्लाईट वगैरे आहे. त्यामुळं हा पूर्ण आठवडा लवकर उठतच गेलाय, कारण आपण अष्टविनायकसाठी पण आपली दगदग झालेली आहे. त्याच्यानंतर आता थोडाफार रेस्ट घेऊन आता आपण निघतोय Chennai साठी. ॲक्च्युअलमध्ये हे ऑफिसचं काम आहे, पण त्याच कारणामुळे आपण आणखी काही थ्रिल करणार आहोत. Chennai ला जाऊन आपण तिथून तिरुपतीला वगैरे जाण्याचा पण प्लॅन करतोय. या सगळ्या गोष्टी आपण करणार आहेत. सो त्यासाठी आता रेडी झालोय, तर चला सुरू करूयात. आणखी महत्त्वाचं, लाईफमध्ये पहिल्यांदा विमानात बसतोय. ते कसं आहे, मिडल क्लासमध्ये लहानपणापासून आपण एक स्वप्न बघतो विमानाला घेऊन, तशी एक एक्साइटमेंट आहे लाईफमध्ये फर्स्ट टाइम आपण Travel करणार आहे विमानातून. पण ते आतले काही विचार आहेत ते आतमध्येच राहणार आहेत. जेवढे एक्सप्लोर होईल, जेवढे मला एक्सप्लेन करता येईल तेवढे मी सांगेन. पण चला ट्राय करूयात, काहीतरी नवीन होणार आहे आज. सो चला, फायनली आपलं सगळं पॅकिंग वगैरे आणि आवरून झालेलं आहे. पाच दहा मिनिटात आपली टॅक्सी पण येते खाली, तर आपण खाली जाऊन थांबूया.
आयुष्यातली पहिली फ्लाईट. असं नाही आहे की सगळ्यांना असं होतं, पण ज्या लोकांना हे स्वप्न राहतं की बाबा आपल्याला कधीतरी विमानात बसायचं आहे, त्या लोकांना थोडंफार मॅच होईल. पहिल्यांदा विमानात जायचं होतं. आजपर्यंत आयुष्यात जेवढ्यांदा विमान बघितलंय ते फक्त लांबून बघितलंय आणि त्याला पण मूर्खासारखं रॉकेट म्हणून सोडून द्यायचो. फायनली आज तो दिवस आलेला की आपण विमानाने प्रवास करणार आहे आणि त्यासाठीच मनात भरपूर आनंद होता, पोटात गुदगुल्याही होत होत्या, पण तो आनंद कोणाला सांगताही येत नव्हता आणि भीती होती. त्यामुळे एअरपोर्टवर गेलो, तिथं थोडा मूर्खपणा पण झाला आपल्याकडून.
Srishti and I believe cabin crew speak English and Hindi, helpers speak Nepali, Nagamese and Bangla. We are social specialists, homemakers, globetrotters and born leaders. So please attend while we make your journey safe and comfortable. As a travel companions, it's simply wonderful to bring you closer to our ocean diverse and the Indigo. Thank you. कृपया ध्यान दीजिए, पुणे एक सैनिक हवाई अड्डा है, तस्वीरें लेना मना है.
Dhanyavad. May I have attention please? Pune is a defense airport and photography at this airport is strictly prohibited. Thank you.
मित्रांनो, विमानात जर बसलात ना तर या अप्सरांकडे बघून त्यांच्या प्रेमात पडू नका. त्या काय सांगताय ते ऐका. त्यांचं सांगणं हे एल आय सी वाल्यांसारखंच आहे. म्हणजे कसं, तुम्ही मरा पण तुम्ही सर्व गोष्टी व्यवस्थित करून मरा, असं त्यांचा थोडक्यात सांगायचा अर्थ राहतो. असंच उडत उडत आहे ना त्या भरपूर गोष्टी आपल्याला शिकवून जातात, तरी सुद्धा त्या मन लावून ऐकायच्या. मी तर ऐकल्या होत्या, भविष्यात मला ते मदतीला येईलच, पण असू द्या, दिसायला भारीच होत्या थोड्या.
गुड मॉर्निंग मित्रांनो. तर अशा प्रकारे आता आठ वाजलेले, आता जस्ट फ्लाईट लँड झाली आणि आपण Chennai ला आलेलो आहे. आता आपण Chennai एअरपोर्टला आहे. थोड्याच वेळात आपल्याला आपल्या लोकेशनला पोहोचायचं आहे. सो चला आपण तिकडे जाऊयात आणि बाकीचे अपडेट्स मी तुम्हाला देतच राहील. Let's go. आता आपण Chennai एअरपोर्टच्या बाहेर आलेलो आहे आणि इथून आपल्याला ज्या लोकेशनला जायचं आहे ते लोकेशन येतं आंध्र प्रदेशमध्ये, पण आपल्याला सिंगलच फ्लाईट होती त्यामुळे आपण Chennai ला आलो. आता इथून आपण रेल्वे स्टेशनला चाललो आहे आणि तिथून आपण जाणार सुलूरपेटा म्हणून लोकेशन आहे तिथे. सो चला, तर आता आपण आलेलो आहेत रेल्वे स्टेशनवरती. सिम्पल आहे, जर इंग्लिश येत असेल तर तुमचं जगणं ठीक आहे, नाहीतर मराठीवरती तर इकडं काही आपली डाळ जळणार नाही आहे असा विषय आहे. आता आपल्याला जायचं आहे Chennai पार्क म्हणून एक स्टेशन आहे आणि तिथून आपल्याला आंध्र प्रदेशसाठी Travel करायचं आहे. तर बघूयात रेल्वे कधी येते तिथे, पण मजा येणार आहे, आपली खरी टेस्ट होणार आहे इथं, कारण आपले सगळ्यात जास्त हाल होणार आहे ते जेवणाचे होणार आहे. सो बघूयात आता पुढचा प्रवास कसा राहील आपला. तर Chennai पासून पुढचा प्रवास सुरू झालेला आहे, जसं मी तुम्हाला सांगितलंय. आता आपण आलेलो आहे तमिळनाडू आणि आंध्र प्रदेशच्या बॉर्डरवरती असलेलं हे गुमडीपुंडी म्हणून एक गाव आहे. इथून आता आपल्याला सुलूर सुलूरपेटाला जायचं आहे, जिथं आपलं लोकेशन आहे. आणि आता ट्रेनचं थोडा एक दीड तास उशीर आहे, त्यामुळं मी इथं बसलोय एका ठिकाणी. बसलोय म्हणजे फोनमध्ये फक्त तीन टक्के चार्जिंग होती, त्यामुळे इथं रिक्वेस्ट करून रेल्वे ऑफिसरच्या कॅबिनमध्ये, म्हणजे इथं बसलोय त्यांच्या क्वार्टरमध्ये बसलोय, रेल्वे ऑफिसर आहे त्यांच्या क्वार्टरमध्ये बसलोय. तर मागं बघू शकता तुम्ही मॅप वगैरे. आणि फास्ट चार्जिंगसाठी लॅपटॉपचा चार्जर यूज करतोय मी, एवढी दयनीय अवस्था आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे समुद्र काठ जवळ आहे, असली गरमी आहे इकडं, भयानक दमट वातावरण आहे, म्हणजे आंघोळ करायची गरज नाही आहे, तुम्ही घामानेच आंघोळ करून घेताल, असला सीन आहे. आता थोड्याच वेळात ट्रेन येईल, त्यानंतर आपण त्या लोकेशनला जाऊ. बाकीचे अपडेट्स मी तुम्हाला तसे देतोच आहे. तर चला बघूयात आणखी किती वेळ वाट बघावं लागते. तर मित्रांनो, फायनली आपण आपल्या लोकेशनवरती पोहोचलेलो आहे. सुलूरपेटा या जागेचं नाव आहे. इथून जे आपलं श्रीकालहस्ती म्हणून एक टेम्पल आहे ते पण जवळ आहे, आणि श्रीहरिकोटा जिथून आपलं चंद्रयान थ्रीचं लॉन्चिंग वगैरे झालं होतं ते लॉन्च पॅड पण इथून जवळ आहे. आपल्याला जर वेळ मिळाला तर आपण तिथे जाणारच आहे. आता उद्यापासून किंवा आजपासून आपलं ऑफिसचं काम सुरू होईल, त्यामुळं त्या गोष्टीमध्ये आपण व्यस्त राहणार आहेत. याचे डेली ब्लॉग्स पण येऊ शकतात जर वेळ मिळाला तर. असो, अशा प्रकारे आपण इथं पोहोचलेलो आहे. पहिली गोष्ट, इथं मरणाची गरमी आहे, घामानं पूर्ण बेहाल झालेलो आहे, कारण जवळ समुद्र किनारा आहे, आधी जसं मी सांगितलंय त्याप्रमाणेच. आणि आपण इकडच्या गोष्टी तर एक्सप्लोर करणारच आहेत, त्यात काही विषयच नाहीये. आणि दुसरं म्हणजे आजचे मी किस्से सांगतो सकाळपासून झालेले. म्हणजे माझ्या आयुष्यात असे नमुने नमुने मित्र भरलेले आहेत, त्यांचा एक नमुना मी सादर करतो. आपली फ्लाईट होती Chennai ची, ठीक आहे. माझा एक नमुना मित्र मला विचारतो एअरपोर्टला गेल्यावरती, तो म्हणतोय तुझं विमान कोणत्या फलाट क्रमांकावर येणार आहे. म्हणजे मी किती पवित्र लोकांमध्ये राहतो, बिचाऱ्यांना हे सुद्धा माहिती नाही की एरोप्लेन टर्मिनलवरती येतं आणि रेल्वे प्लॅटफॉर्मवरती येते. असो, असे अँटिक पोरं आहेत. आणि माझा लहान भाऊ भाऊ फोन करून म्हणतोय, दादा अख्ख्या गावाला पेढे वाटव, पण आपल्या पुऱ्या खानदानातला पहिला माणूस विमानात गेलाय. भाई कुठं फेडणार हे पाप, कुठं फेडणार? मी कसे कसे झेलतोय आयुष्यात लोक, देवा देवा. असो, दुसरी गोष्ट, इकडं यायचं असेल साऊथला तर इंग्लिश is must आहे, ठीक आहे. हिंदी तुरळक लोकांना येते, नाहीतर तुमचं इकडं अवघड आहे, खायचे प्यायचे वांदे होतील, समजणार नाही काय होणार आहे. असो, अशा प्रकारे आपण इथं सुखरूप पोहोचलेलो आहोत. गरमीनं थोडे हाल चालू आहेत, बट असो, आपण एसीच्या हवेत बसलोय, त्यात काही वाद नाहीये. आणि या ठिकाणी आपल्याला हॉटेल रूम मध्ये भेटला आहे एकोणावीसशे साठचा टीव्ही, त्याच्यावर आपण काय बघणार नाहीये. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा ब्लॉग मी इथं संपवतो. तर तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा, आरामात राहा. लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.